सर ॲक्च्युली मी पहिला फोन तर माझ्या बाबांना केलो, म्हणजे वडिलांना केलो. म्हणजे वडिलांना तर एवढं जास्ती काही कळत नाही, पण त्यांना माहिती होतं की बाबा कशाचा तरी तो अभ्यास करतो. आणि त्यांना माहिती नव्हतं की बाबा चांगला स्कोअर आहे आणि त्याला पोस्ट भेटणार आहे, असं काही त्यांना कल्पना नव्हती. मग तेव्हा घरीच होते वडील आणि लगेच त्यांना म्हणजे त्यांना माहिती होतं की बाबा बहुतेक इंटरव्ह्यू झालेला आहे, एक दोन चार दिवसात रिझल्ट पण लागेल. थोडीशी अशी म्हणजे वडिलांना माहिती होतं, आईला तर काहीच माहिती नव्हतं.
बरं
मी पहिल्यांदा फोन केलो तर बाबांना बोललो की माझं असं असं झालेलं आहे, तर बाबा पण म्हणजे एकदम भारावून गेले. माझी आई तर एकदम म्हणजे भावनिक होऊन, मी देखील खूप भावनिक होतो की त्यांना कसं सांगायचं की बाबा मी या या पदापर्यंत पोहोचलेलो आहे.
बरोबर,
त्यामुळे तो मोमेंट मी कधीच विसरू शकणार नाही आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये तो मोमेंट यायला पाहिजे अशी माझी आशा आहे.
नक्कीच. नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यसेवा दोन हजार बावीसची जी निवड यादी लागली त्या निवड यादीमध्ये आठव्या क्रमांकाने निवड झालेली आणि अतिशय कमी वयामध्ये डायरेक्ट उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेले सुनील टाकळे सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
नमस्ते.
खरं तर सरांविषयी सांगायचं झालं तर सर डेप्युटी कलेक्टर ही पद त्यांना मिळते. तत्पूर्वी त्यांच्याकडे ते पोस्टामध्ये देखील कामाला होते. तीन वर्षे त्यांनी पोस्टामध्ये जॉब करून अभ्यास केला. कुठलाही क्लास न लावता, कुठल्याही जास्त मार्गदर्शनाच्या मनगडीत न पडता त्यांनी सेल्फ स्टडी करून डायरेक्ट उपजिल्हाधिकारी पद, कारण याच्यापूर्वी त्यांना दुसरी कुठली राज्यसेवेतली पोस्ट नाही आहे, त्यांना डायरेक्ट उपजिल्हाधिकारीपदी त्यांची निवड होईल. सर, नक्की डायरेक्ट आपण पाहतो की बरेच कॅन्डिडेट आता या रिझल्टमध्ये असेल किंवा मागच्या तीन रिझल्टमध्ये आपण पाहतो की रिपीट कॅन्डिडेट भरपूर आहेत. तुम्ही पहिलाच, म्हणजे तुमचा हा दुसरा प्रयत्न होता, दुसऱ्या प्रयत्नामध्ये तुम्ही उपजिल्हाधिकारीपदी निवड होते तुमची.
येस,
काय नक्की कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते, अभ्यास अभ्यासाला सुरुवात कधी केली आणि काय स्ट्रॅटेजी वापरत होते तुम्ही?
ओके. नमस्ते सर. आणि <clears throat> मी ॲक्च्युली माझी डिग्री दोन हजार सतरा ते दोन हजार वीसमध्ये मी पूर्ण केलं आहे.
बरं
आणि मी डिग्रीला असतानाच मी क्लिअर केलं होतं की क्लिअर झालं होतं की बाबा मला काय करायचं आहे पुढे. तर मी माझं डिग्री करत असताना सेकंड इयरपासून मी एम पी एस सीच्या अभ्यासाला सुरुवात केली होतो खरं सांगायचं तर. आणि तेव्हापासून म्हणजे सेकंड इयरला सेकंड इयर आणि थर्ड इयरला असतानाच मी माझं बेसिक अभ्यासावरती खूप जास्त भर दिलो होतो, जसे की basic state board and selected N C R T म्हणा.
बरं
आणि एवढं सगळं बेसिक करूनच मी रेफरन्स बुक वाचलो होतो. आणि सिलेक्टेड रेफरन्स बुक म्हणजे आधीच एकदम म्हणजे ठरवलं होतं की बाबा कुठल्या सब्जेक्टसाठी काय वाचायचं आहे मला. एकदा बुक सिलेक्ट करून मी आत्तापर्यंत बुक्स नाही बदललो कधी. एकदा सिलेक्ट केलेले बुक्सच मल्टिपल मल्टिपल टाईम रिव्हिजन करत होतो.
बरं
आणि थर्ड इयरला थर्ड इयरपर्यंत माझा बऱ्यापैकी अभ्यास करून झाला होता म्हणजे डिग्रीसोबतच. आणि दोन हजार एकवीसला मी पहिल्यांदा प्रिलिमची एक्झाम दिलो, मग प्रिलिम पास झालो, मेन्स थोडक्यात गेली माझी. मग बावीसला मी डिसाईड केलं होतं की बाबा एकदा व्यवस्थित द्यायचं आहे आणि फुल फ्लेजनी आपले शंभर टक्के द्यायचं आहे एक्झामसाठी. मग पूर्ण तीन चार महिन्याचा एक आराखडा बनवला प्रिलिमनंतरनं. मग प्लॅनिंगनी प्रॉपर नियोजन आणि शॉर्ट नोट्सच्या माध्यमातून मी माझा अभ्यासाचा एक आराखडा बांधून पूर्ण एफिशियन्सीने दिलो आणि माझा चांगला स्कोर आला आणि इंटरव्ह्यू पण मी चांगल्या प्रकारे अभ्यास करून दिलो. मग यावेळी मी आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो.
बरं, रिझल्ट लागला त्यावेळेस कुठे होते?
मी पेठेतच होतो सर. त्या दिवशी सगळे माझे मित्र वगैरे आले होते, म्हणजे काही जणांना माहिती होतं की बाबा आज मे बी रिझल्ट लागेल आणि माझ्या मनात देखील धाकधूक होती की बाबा मी दिलेलं आहे, चांगले स्कोअर तर चांगला होता, पण काय होईल याची काय कोणाला माहिती नसते, ॲडिशन किती होईल आणि कितवा रँक येईल. त्यामुळे सगळेजण एकदम म्हणजे क्युरियस होते की किती येईल आणि काही मित्र म्हणजे अति उत्सुक होते. आणि रिझल्टच्या नंतर तर म्हणजे एकदम म्हणजे <laughs> भारावून गेलो मी. म्हणजे आजपर्यंत सहा वर्षाचा अभ्यास मी केलेला आहे, म्हणजे जवळपास दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीसपर्यंत. सगळे जाम खुश झाले, मग नाचायला लागले.
बरं. यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत होते, दोन हजार एकवीसची तुम्ही मेन्स दिली, त्यावेळेस कुठं अडचण आली होती?
येस सर, त्यावेळी मला वाटतं की थोडा मला टाईम स्पॅन कमी भेटला होता. कमी म्हणता येणार नाही, पण माझा एक म्हणजे पहिलाच मेन्स होता. मी एम पी एस सीच्या एक्झाममध्ये पहिलाच मेन्स मी राज्यसेवेचा मेन्स दिलेला आहे, कारण तोपर्यंत कुठली कंबाईनची पण मेन्स मी दिलेली नव्हती. आणि नंतर म्हणजे थोडासा प्लॅनिंग करताना म्हणजे मार्गदर्शन मी मित्रांकडूनच घेत होतो. माझे जे सिनियर मित्र अभ्यास करत होते राज्यसेवेचा, त्यांच्याकडूनच मी मार्गदर्शन घेत होतो. मग ते प्रॉपरली सांगत होते, पण मी पहिल्यांदाच मेन्स देत असल्यामुळे माझा थोडा रिव्हिजन कमी पडला आणि माझ्याकडे शॉर्ट नोट्स पण नव्हते, वैयक्तिक ओन नोट्स नव्हते आणि रिव्हिजन पण कमी पडला.
अच्छा
एकदम म्हणजे थोड्याच मार्काने माझा इंटरव्ह्यूचा कॉल तेव्हा हुकला होता. पहिला अटेम्प्ट होता म्हणून.
अच्छा, ओके. तुम्ही सांगितलं की अभ्यास चालू असताना, तुमचा ग्रॅज्युएशनचा अभ्यास चालू असतानाच तुम्ही अभ्यास सुरू केला आणि त्यावेळेस तुम्ही उल्लेख केला की तुम्ही ठराविक रेफरन्स बुक वापरत होते आणि मी बदलले नाहीत.
येस येस
कुठले रेफरन्स बुक तुम्ही वापरत होते?
सर, अख्खं मार्केट जे पुस्तक वापरते तेच पुस्तक मी देखील वापरलेलं आहे.
नाही, आता काय होतं माहिती आहे का, याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण इंटरव्ह्यूमध्ये बोलतो आणि तुम्ही सांगता, विद्या कॅन्डिडेट सांगतात किंवा अधिकारी सांगतात की आम्ही ठराविक पुस्तक वापरले, कुठले पुस्तक वापरले.
Yes sir.
आपल्याला काही कुठल्या पुस्तकांची जाहिरात करायला आपण इथं बसलेलो नाही आहेत, परंतु तुम्ही जे पुस्तकं वाचले, कारण नंतर कमेंट खूप येत आहेत मुलांच्या की सरांनी कुठली पुस्तक वाचली, अभ्यासली, त्याच्यानंतर त्यांची स्ट्रॅटेजी काय होती.
Yes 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 yes
त्याच्यामुळं तुम्ही जर तुम्ही अभ्यासलेली पुस्तकं जर विद्यार्थ्यांना सांगितली तर निश्चित त्याचा फायदा होईल. कारण विद्यार्थी जे नवीन विद्यार्थी येत आहेत किंवा जे अभ्यास ग्रॅज्युएशनचा अभ्यास चालू असताना आत्ता अभ्यास करतायत, भरकटू नये आणि तुमच्याप्रमाणेच दुसऱ्या आठवण म्हणजे कमी वयामध्ये यश मिळण्यासाठी काय सांगाल तुम्ही, कुठली पुस्तकं तुम्ही वाचले?
सर, प्रत्येक सब्जेक्टचे पुस्तकं तर मी सांगत बसणार नाही, पण मी त्यातले काही बारकावे सांगेन तुम्हाला.
ओके,
मी कशा पद्धतीनं पुस्तक माझे सिलेक्ट केले ते अभ्यास करताना. मी काय केलं होतो, मी दोन हजार अठराला बेसिक स्टा बेसिक रिडिंग करत होतो. मग दोन हजार एकोणीसला मी रेफरन्स बुकला ॲक्च्युली चालू केलं होतं अभ्यासाला थोडासा.
बरं.
मग मी जसं माझं वाचन व्हायचं तसं तसं मी पुस्तकं विकत घेत होतो, म्हणजे एकदमच विकत घेतलो नव्हतो मी. पॉलिटी वाचायचं ठरवलं तर पॉलिटीचे रेफरन्स बुक तेव्हा घ्यायचं, पॉलिटीनंतर इकॉनॉमिक्स, अशा पद्धतीने मी बुक्स घेतले होते एकदमच न घेता. आणि मी एक दोन टॉपर्सचे बुक लिस्ट प्रिंटआउट काढून घेतले होते, ज्यांनी आधी बुक लिस्ट शेअर केले ते.
बरं.
त्याच्यापैकी प्रत्येक सब्जेक्टचे कॉमन कुठले त्यांनी वापरलेत ते मी सिलेक्ट केले. जसे की पॉलिटीसाठी सगळेजण एम लक्ष्मीकांत रेफर करतात, एम लक्ष्मीकांत सरांचं बुक चांगलं आहे ते रेफर करतात. अशा पद्धतीने जे मिनिमम आणि स्टँडर्ड बुक आहे तेच म्हणजे प्रत्येकाने कॅरी करायला पाहिजे. जसे की मार्केटमध्ये खूप पब्लिकेशनचे पुस्तकं सध्या अवेलेबल आहे, खूप शॉर्ट नोट्स देखील अवेलेबल झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या माध्यमातून. तर मला काय म्हणायचं आहे, रेफरन्स बुकपेक्षा बेसिक स्टेट बोर्ड चांगलं करा, त्याच्यानंतर रेफरन्स बुकला तुम्ही सिलेक्ट करा की मला कुठल्या कुठलं वाचायचं त्यापैकी. आणि आतापर्यंत बरेच टॉपर्सनी आपापले बुक लिस्ट शेअर केलेलं आहे, त्याच्यापैकी तुम्ही आतापर्यंत कॅरी करत असाल तर ते बदलू नका. आणि अजून घेतलं नसेल तर दोन टॉपर्सचे दोन टॉपर्सपैकी मिनी कॉमन कुठला आहे ते वापरा. म्हणजे आयदर म्हणजे प्रत्येक पब्लिकेशनचे पुस्तकं चांगली असतील, पण त्याच्यापैकी तुम्हाला जे स्टँडर्ड वाटतो तेच फॉलो करा आणि मल्टिपल्स टाईम त्याच पुस्तकाचं रिव्हिजन करा.
ओके,
आता एखाद्या वर्षानंतर दुसरा पुस्तक ॲडिशन करून दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये येतो, त्याच्यामध्ये जास्ती काय व्हॅल्यू ॲडिशन नसते. तर आपल्याच पुस्तकांमध्ये ते नवीन पुस्तकातून आलेले इतर लोकां इतर विद्यार्थ्यांकडनं ते पुस्तक घेऊन ॲडिशन आपल्या पुस्तकात मी करून घ्यायचं, जसं की नवीन पुस्तक विकत न घेत.
बरं. अच्छा, म्हणजे जे अपडेट पुस्तक होते ते अपडेटेड बुक घेण्याऐवजी तुम्ही तुमच्याच पुस्तकामध्ये अपडेट करत होते स्वतः.
येस येस मी व्हॅल्यू ॲडिशन करून घ्यायचं.
निश्चितच तुमची देखील एक बुक लिस्ट बनवा, ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, म्हणजे मुलांना त्याचा निश्चित फायदा होईल.
येस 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 नक्कीच सर, नक्की.
<clears throat> अभ्यास करताना काय स्ट्रॅटेजी वापरायची तुम्ही नक्की? कारण सब्जेक्ट वाईज समजा आता तुम्ही सांगितलं की पॉलिटीला मी लक्ष्मीकांत वापरत होतो, परंतु बरेच विद्यार्थ्यांची स्ट्रॅटेजी खूप वेगवेगळी असते. विद्यार्थी टॉपरची स्ट्रॅटेजी फॉलो करत असतात, कदाचित त्यांनी स्वतःची स्ट्रॅटेजी निर्माण करणं गरजेचं असतं, परंतु एक दिशा मिळते टॉपरच्या स्ट्रॅटेजीमधून.
येस
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुमची स्ट्रॅटेजी होती?
सर, खरं सांगायचं तर प्रत्येकाची एक युनिक स्ट्रॅटर्जी असते, एक वेगळी स्ट्रॅटर्जी असते. तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांकडे बघा, काही ना काही एक वैशिष्ट्य असतो प्रत्येकांचं, एक पॅटर्न असतो अभ्यासाचा. मला म्हणजे ॲक्च्युअली स्पर्धा परीक्षेमध्ये काय गरजेचं आहे तर प्रत्येकांमध्ये कंटिन्युटी असणं खूप महत्त्वाचं आहे. सोबतच आपण किती अभ्यास करतो त्याचं रेट्रोस्पेक्शन आपण वारंवार करायला पाहिजे. म्हणजे दिवसाचं रेट्रोस्पेक्शन आपण संध्याकाळच्या वेळेला किंवा झोपताना वगैरे, त्यानंतर आठवड्याचा फॉलोअप घ्यायला पाहिजे, त्यानंतर महिन्याचा फॉलोअप घ्यायला पाहिजे, त्यानंतर आपली एक रफ आराखडा आपण बनवायला पाहिजे की महिन्याचं काय असायला पाहिजे प्लॅन वगैरे, त्याला आपण चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट काय तर होणार नाही, पण जेमतेम तरी आपण ninety percent to eighty five percent त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे.
बरोबर,
आणि रिव्हिजनवरती जास्ती भर असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक पॉईंट तर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर रोजच्या रोज सॉल्व्ह केलं पाहिजे. मी माझ्या अभ्यासाच्या शेड्यूलमध्ये रोज दोन ते तीन तास मी सेक फर्स्ट सेक्शनमध्ये एक तास आणि सेकंड सेक्शनमध्ये एक दीड तास असं मी प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर चाळत राहायचो डेली.
बरं. म्हणजे आता बऱ्याच जणांकडून ऐकलं जातं की क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करा, क्वेश्चनचं ॲनालिसिस करा, नेमकं काय करायचं?
ओके, क्वेश्चन पेपर अनालिसिस म्हणजे आता मार्केटमध्ये तरी ऑलरेडी रेडीमेड मटेरियल आलेलं आहे, पण माझं वैयक्तिक स्ट्रॅटर्जी अशी होती, मी प्रत्येक क्वेश्चनला बारकाईनं म्हणजे वाचायचो की त्याच्यामधले कीवर्ड्स फाइंड आउट करायचो की ॲक्च्युअली क्वेश्चनची डिमांड काय, क्वेश्चनला काय हवं आहे. त्यानंतर मी चारही ऑप्शनला वे म्हणजे व्यवस्थितरित्या म्हणजे वाचायचो की त्या ऑप्शनमधनं काही उत्तरं भेटतं आहे का, त्याच्यामध्ये एलिमिनेशन करता येतं आहे का आपल्याला, त्यानंतर ना सेल्फ एक्सप्लेनेटरी ऑप्शन्स आहेत का, असं मोर करेक्ट आन्सर आहे का, म्हणजे मोर करेक्ट ऑप्शन आपल्याला लगेच फाइंड आउट करता येतं आहे का, आणि काही ॲडिशन असेल त्या क्वेश्चन त्या क्वेश्चन संदर्भात तर तिथल्या तिथं लिहून ठेवणे, असं मी त्या पद्धतीने मी स्वतःचं एक ॲनालिसिस करून ठेवायचो त्या पद्धतीने.
ओके. पण आता आपण जर पाहिलं की राज्यसेवेचा अभ्यास करताना वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, कुठल्या विषयाचा अभ्यास करताना कुठल्या विषयाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे?
सर तसं पाहिलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये इक्वली प्रत्येक सब्जेक्टला महत्त्व देणं गरजेचं आहे. ब आजकाल मी म्हणजे बरेच माझेच मित्र आहेत काही, त्यांचं काही ना एखादा सब्जेक्ट वीक असतो किंवा काहींना मॅथमॅटिक्स जमत नाही, काहींना सायन्स जमत नाही, असं जे काही जणांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळं त्यांचं प्रिलिम्स एक दोन मार्कांनी राहून जातो. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक सब्जेक्टला तुम्ही इक्वली ट्रीट करा. तुमचे जे स्ट्रॉंग आहेत ते अति स्ट्रॉंग बनवायला प्रयत्न करा, तुमचे जे वीक आहेत त्याला देखील तुम्ही स्ट्रॉंग बनवण्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण आजकाल कॉम्पिटिशन खूपच वाढलेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही सब्जेक्टला असं तुम्ही म्हणू नका की बाबा माझं वीक आहे, तुम्ही त्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी प्रयत्न करा. त्याची बेसिक रिडिंग परत एकदा करून घ्या वीक असेल तर, मग तुम्ही त्याचे क्वेश्चन्स पेपर नीटली पहा, त्याचे क्वेश्चन्स चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करा. मग प्रत्येक सब्जेक्टला इक्वली वेळ द्या, जे तुमच्या हातचं आहे त्याचे अति म्हणजे जास्तीचे मार्क मिळवण्यासाठी त्याला जरा जास्तीचा वेळ द्या.
अगदी. नेमका तुम्ही ज्यावेळेस आता पुण्यामध्ये ग्रॅज्युएशन होतं तेव्हा अभ्यास करतच होते, पण पुण्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर फुल टाईम स्पर्धा परीक्षेची तयारी करायला आलात, कसं असायचं तुमचं शेड्यूल?
येस सर, मी ॲक्च्युअली म्हणजे फुल टाईम अभ्यासाला सुरुवात मी वीस नंतर, म्हणजे तसं पाहिलं तर एकवीसला मी फुल टाईम अभ्यास चालू केला आहे, कारण मी वीस नंतर जॉब देखील करत होतो पोस्ट ऑफिसमध्ये, त्याच्यामुळं मला थोडंसं मॅनेज करण्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे व्हायचं.
बरं बरं
पण माझं दिवसभराचं प्लॅनिंग म्हणजे मी आठ साडेआठला लॅबला यायचो, म्हणजे लायब्ररीला यायचो. मग साडेआठ म्हणजे थोडासा ब्रेक वगैरे असायचा अधूनमधून पाच दहा मिनिटाचा वगैरे, आणि बारा साडेबारापर्यंत एक सब्जेक्ट वाचायचो मी फुल कोअर पार्ट एखादा. त्यानंतर ना साडेबारा ते दीडपर्यंत वगैरे मी एखादा त्या विषयाचा क्वेश्चन्स पेपर वगैरे सॉल्व करायचो. दीडला वगैरे जेवण करून मग तीन साडेतीनपर्यंत ब्रेक असायचा माझा, थोडीशी झोप वगैरे घ्यायचो. साडेतीन चार नंतर मी परत अभ्यासाला चालू करायचो. मग संध्याकाळी साडेसहापर्यंत एक सब्जेक्ट परत दुसरा सब्जेक्ट वाचायचो. साडेसहाला परत थोडासा ब्रेक वगैरे घेतल्यावर मी परत साडेआठपर्यंत त्याच सब्जेक्टचा अभ्यास करून साडेआठ ते नऊ साडेनऊपर्यंत त्याच त्या सब्जेक्टचा क्वेश्चन पेपर सॉल्व करून मग मी जेवायला जायचो.
बरं.
मग जेवण करून आल्यावर मी दिवसभरात जे काही वाचलं आहे त्याचं थोडंसं रिव्हिजन करायचो झोप झोप म्हणजे अकरापर्यंत. मग साडेदहा पावणे अकरा किंवा अकराला मी कधी कधी रूमवर जायचो.
बरं. तुम्ही आत्तापर्यंत जेवढ्या मेन्स दिल्या, हे काय असतं तुम्हाला जाणवलं का की कुठल्या चुकांमुळं आपण इंटरव्ह्यूपर्यंत जात नव्हतो?
सर, तसं पाहिलं तर मी एकवीसचा एकच मेन्स दिला होता. त्याच्यामध्ये तेच मला कळलं की बाबा रिव्हिजन प्रत्येक सब्जेक्टचं प्रॉपर असणं गरजेचं आहे. आपले मटेरियल एकदम प्रॉपर सिलेक्टेड असायला पाहिजे, कारण खूप जास्ती पुस्तकं वाचण्यापेक्षा मिनिमम मटेरियलचं मल्टिपल टाईम रिव्हिजन करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच जास्ती वेळ तुम्ही तुमचं पेपर सॉल्विंग टेक्निक डेव्हलप करा एक युनिक, म्हणजे कशा पद्धतीनं आपल्याला त्या पेपरला डील करायचं आहे, आपलं वेळेत पेपर कव्हर होतं आहे का. कधी कधी काय होतं, आपण अभ्यास भरपूर करतो, वाचन भरपूर करतो, पण आपल्याला वेळेत पेपर कव्हर करता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मार्क्स कमी येतात.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही जेवढा वेळ वाचनाला देता तेवढाच वेळ तुम्ही क्वेश्चन पेपरला देखील द्यायला पाहिजे. मला वाटतं की बाबा माझ्या पहिल्या अटेम्प्टला ते चूक मी केली होती, जे की मी दुसऱ्या अटेम्प्टला मी ते सुधारणा केली.
मग काय चूक झाली होती?
तेच सर, म्हणजे पेपर प्रॉपरली डील करता येत नव्हतं मला, काही म्हणजे सिली मिस्टेक्स व्हायची, कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा, म्हणजे एखादा पेपर म्हणजे एखादा क्वेश्चन अतिसोपा वाटला तर मी कधी कधी म्हणजे असं सहज सॉल्व्ह करताना थोड्याशा चुका व्हायच्या, कधी कधी गोल करताना एवढे सिली मिस्टेक्स मी पहिल्या अटेम्प्टला केलं त्या, जे की मी वारंवार इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी स्वतःमध्ये प्रयत्न करायचो.
बरोबर. आपल्या एम पी एस सीच्या ह्या विश्वाने ह्या मिस्टेकला जे काही सिली मिस्टेक हे जे गोंडस नाव दिलेलं आहे, हे खरं तर म्हणजे नेमका तुम्ही सांगितलं की ह्या टाळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
येस
आता भरपूर तुम्ही एक बोलताना मग सांगितलं होतं की गोल करताना तुमचे चुकले होते, काही विद्यार्थी ते एक तासामध्ये घाबरतात.
येस
हे काय केलं पाहिजे? हे जे नवीन विद्यार्थी येतात यांनी कशा पद्धतीने म्हणजे तो एक तास हँडल करण्यासाठी त्याच्या आधी तयारी केली पाहिजे?
सर, म्हणजे एक तास हँडल करणं म्हणजे खास करून कंबाईनचा पेपर कसा असतो, अभ्यासासोबतच त्याचं मॅनेजमेंट देखील महत्त्वाचा असतो. राज्यसेवेला कसं आहे, दोन तासाचा वेळ असतो प्रिलिमसाठी, त्याच्यामुळे तिथं वेळेचा काय एवढं जास्त इश्यू होत नाही.
बरोबर, दोन.
कंबाईनला कसं आहे, एक तासामध्ये शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात आणि त्यात मॅथ्स रिजनिंग पण असतो, त्याच्यामुळं खूप लोकांना थोडंसं पेपर वेळेत कव्हर करता येत नाही. तर त्यासाठी आपले प्रिव्हियस इयरचे पेपर पूर्ण व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर टेस्ट सिरीज देखील एखादा चांगल्या मार्केटमधला टेस्ट सिरीजचा देखील आपण सराव केला पाहिजे की आपलं एका तासात पेपर कव्हर होतोय का, नाही होत असेल तर आपण कुठे कुठे अडकतो, आपलं म्हणजे कुठल्या सब्जेक्टवरती जास्ती कमांड आहे ते जास्ती फास्टली सॉल्व्ह करता येतील का आपल्याला, त्या पद्धतीनं आपण सरावाने ते आपण करेक्ट करू शकतो. म्हणजे त्याला सरावाशिवाय पर्याय नाही, आपण सराव केला पाहिजे. क्वेश्चन्स पेपर जेवढं आपण जास्ती सॉल्व्ह करू तेवढं त्याच्यावरती आपण कमांड मिळवू.
ओके. तुम्ही कधी कंबाईनचा अभ्यास नाही केला म्हणजे किंवा कंबाईनचे पेपर दिले?
मी कंबाईन दोन हजार एकवीसला दिल्या होत्या सर, म्हणजे कंबाईनचं प्रिलिम मी चांगल्या मार्काने पास देखील झालो. दोन हजार एकवीसचे प्रत्येक कंबाईनचे मेन्स मी दिलेले आणि माझी त्यात एस टी आयची मेन्स झिरो पॉईंट पाच मार्कांनी माझी गेली ती पोस्ट.
बरं.
नंतर सर मी राज्यसेवा माझ्या पुढे होती म्हणून मी राज्यसेवेला फोकस केला आणि नंतर राज्यसेवेला चांगला स्कोर आल्यामुळे मला बावीस आणि तेवीसची कंबाईनची मेन्स द्यायची गरज नाही पडली, दिलीच नाही सर.
अच्छा, म्हणजे दिलीच नाही तुम्ही. हे झिरो पॉईंट पन्नासने वाईट वाटलं असेल <laughs> रिझल्ट गेल्यानंतर.
हां सर, म्हणजे ॲक्च्युली तेव्हा असं वाटलं की बाबा थोडा अजून जास्ती अभ्यास केला असता तर एक दोन मार्क जास्ती भेटले असते तर आज मी पोस्ट होल्डर झालो असतो असं वाटलं.
पण नंतर मी एक दोन चार दिवस माझा त्याच्यामध्ये गेला. मग नंतर मी माझ्या चुकांवरती काम करायला चालू केलं, कारण दीड दोन महिन्यातच राज्यसेवेची मेन्स होती, त्याच्यामुळे जास्ती त्याच्यामध्ये वेळ न घालवता मी माझ्या काय काय चुका झाल्या त्या कशा पद्धतीने ते टाळता येतील त्याच्याकडे माझं जास्ती लक्ष असायचं.
बरोबर. कदाचित त्यावेळेस जर तुम्ही एस टी आय झाले असते तर त्या आनंदामध्ये आणखीन तुम्ही आठ दहा दिवस घालवले असते, त्याचा इम्पॅक्ट कदाचित इकडेही पडला असता.
नक्कीच सर, म्हणजे झाला असता इम्पॅक्ट, कारण माझ्या कुटुंबामध्ये मी पहिलाच पोस्ट होल्डर झालो असतो, त्याच्यामुळं थोडेसे जास्ती सत्कार इकडं तिकडं गुंतलो असतो तर कदाचित त्याच्यावरती इम्पॅक्ट झाला असता थोडा.
बरं, नक्कीच. काय ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागला, आता कुटुंबाकडे आलातच तर पहिला फोन कोणाला केला होता घरी?
सर ॲक्च्युली मी पहिला फोन तर माझ्या बाबांना केलो, म्हणजे वडिलांना केलो. म्हणजे वडिलांना तर एवढं जास्ती काही कळत नाही, पण त्यांना माहिती होतं की बाबा कशाचा तरी तो अभ्यास करतो, आणि त्यांना माहिती नव्हतं की बाबा चांगला स्कोअर आहे आणि त्याला पोस्ट भेटणार आहे, असं काही त्यांना कल्पना नव्हती. मग तेव्हा घरीच होते वडील आणि लगेच त्यांना म्हणजे त्यांना माहिती होतं की बाबा बहुतेक इंटरव्ह्यू झालेला आहे, एक दोन चार दिवसात रिझल्ट पण लागेल, थोडीशी अशी म्हणजे वडिलांना माहिती होतं, आईला तर काहीच माहिती नव्हतं.
बरं,
मी पहिल्यांदा फोन केलो तर बाबांना बोललो की माझं असं असं झालेलं आहे, तर बाबा पण म्हणजे एकदम भारावून गेले. माझी आई तर एकदम म्हणजे भावनिक होऊन, मी देखील खूप भावनिक होतो की त्यांना कसं सांगायचं की बाबा मी या या पदापर्यंत पोहोचलेले आहे.
बरोबर.
त्यामुळे तो मोमेंट मी कधीच विसरू शकणार नाही आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये तो मोमेंट यायला पाहिजे अशी माझी आशा आहे.
नक्कीच नक्कीच. ज्यावेळेस सदा रिझल्ट लागतो, ज्यावेळेस कुटुंबाच्या अपेक्षा असतात आणि कदाचित जर कुटुंबाला या गोष्टी आधी जर कल्पना असेल तर ठीक आहे, त्यांना वाटतं की हां आपला अधिकारी झाला. पण आपल्या घरच्यांना जर माहीतच नसेल, ते पद माहीत नसेल, आपला मुलगा काय करतोय, त्यावेळेस त्यांच्यासाठी तो आनंद निश्चितच जगापेक्षा खूप मोठा आनंद असू शकतो.
हां, yes sir,
निश्चितच कित्येक लाखो विद्यार्थी अधिकारी बनण्याचं स्वप्न घेऊन आपण पाहतो की आलेले आहेत. प्रत्येक जणाला पोस्ट मिळणार नाही, परंतु जे येत आहेत, जे नवीन कॅन्डिडेट आहेत, काय सल्ला द्याल तुम्ही? कारण आज तुमच्या गावामध्ये असेल, तुमच्या तालुक्यामध्ये असेल, तुमचे सत्कार झाले असतील, मिरवणूक वगैरे झाले असतील, हे पाहून कित्येक विद्यार्थी या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न करणार. काय सांगाल तुम्ही की विद्यार्थ्यांनी निश्चित आलं पाहिजेत? आता बऱ्याच वेळा असं बोललं जातं की वास्तव कट्टा मी देखील बोलतो की हे सत्कार पाहून कॅन्डिडेट इकडे येतात, यांच्या मिरवणुका पाहून, हे ग्लॅमरस लाईफ पाहून येतात. म्हणजे याचा अर्थ असा नाही की सत्कार थांबले पाहिजेत, मिरवणुका थांबल्या पाहिजेत. निश्चित तो आनंद आहे, तो आनंद व्यक्त झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. परंतु हे होत असताना पण त्या कॅन्डिडेटने किंवा त्या पालकाने स्वतःला विचारलं पाहिजेत की हा आपण हे करू शकतो का, करू शकत असेल तर गेलं पाहिजेत आणि स्वतःला आजमावलं पाहिजे आणि स्वतःला आजमावण्यासाठी किती वर्ष द्यायचे हे फिक्स ठरवून आलं पाहिजे. ह्या गोष्टींचा पण विचार होणं गरजेचं आहे. काय सांगाल तुम्ही की या विद्यार्थ्यांनी, जे नवीन येणारे विद्यार्थी आहेत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही की कोणी आलं पाहिजेत, कोणी आलं पाहिजेत हे आपण ठरवायला बसलेलं नाही तिथं, परंतु स्वतःला कशा पद्धतीने आजमावलं पाहिजेत आणि किती वर्ष या क्षेत्रात दिले पाहिजेत?
yes yes yes.
सर तसं तर म्हणजे ह्या हा फील्ड प्रत्येकांसाठी ओपन आहे, पण याचं डार्क साईड पण प्रत्येकाने पाहायला हवे. म्हणजे जसं की फक्त मोटिवेशन घेऊन या फील्डकडे येण्यापेक्षा या फील्डमध्ये किती कॉम्पिटिशन आहे, या फील्डला काय गरज आहे, जागा किती निघतात आणि एक वर किती म्हणजे एक एक्झाम म्हणजे एक एका वर्षाच्या ॲडसाठी किती वर्ष स्ट्रगल करावा लागतो, याचं म्हणजे दुसरी बाजू देखील आपण प्रत्येक विद्यार्थ्याला सांगायला पाहिजे आपलं वास्तव कट्ट्याच्या माध्यमातून. त्यानंतरनं मला वाटतं की सर प्रत्येकांचा एक वैयक्तिक एक ॲबिलिटी असतो, प्रत्येकांमध्ये काही ना काही एक वैशिष्ट्य असतो, त्याच्यामुळं फक्त हे ग्लोरिफिकेशन पाहून या सेक्टरकडे येण्यापेक्षा इतर सेक्टर देखील याच्यापेक्षा दुपटीने चांगले आहेत, त्या सेक्टरकडे देखील इतर विद्यार्थ्यांनी त्या सेक्टरचा विचार करायला पाहिजे. जर त्यांना स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर त्यांची स्वतःची वैयक्तिक ॲबिलिटी त्यांनी ओळखायला पाहिजे आणि खास करून बेसिक चांगलं असायला पाहिजे आपलं, आणि इकडं प्लॅन बी घेऊनच यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे सर. कारण इकडं अनसर्टन्टी खूप आहे, त्याच्यामुळं वैयक्तिक आपण काहीतरी एक स्ट्रॉंग डिग्री किंवा एक स्ट्रॉंग काहीतरी स्किल्स घेऊन या सेक्टरकडे यायला काही हरकत नाही.
अगदी
जरी त्यांनी आले तर एक दोन वर्षात आपली स्वतःला आपल्याला कळून जातं की बाबा आपण करू शकतो का नाही. त्याच्यामुळं दोन ते तीन वर्षात आपण स्वतःची ॲबिलिटी ओळखून इतर सेक्टरकडे वळण्यासाठी देखील काही म्हणजे वावगं ठरणार नाही. म्हणजे चुकीचं काही नाही की बाबा हा सेक्टर सोडून दुसऱ्या सेक्टरमध्ये करिअर करणं, त्याचा अर्थ असं नाही की बाबा त्याला इकडं जमलं नाही असं नाही. दोन तीन वर्ष अभ्यास करून वाटलं पाहिजे, वाटलं वाटलं की बाबा आपण करू शकतो तर निश्चितच त्यांनी चांगलं करिअर करायला पाहिजे. नाहीतर इतर सेक्टरमध्ये देखील चांगले करिअरचे ऑप्शन सध्या अवेलेबल आहेत.
अगदी बरोबर. आता आपण पाहतो की पुण्यामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्लासेसचं जाळं पसरलेलं आहे.
Yes
विद्यार्थी येतात, क्लास लावतात. एक क्लास लावतात, मला हे नाही सांगायचं की क्लास लावणं चुकीचं आहे की बरोबर आहे, हे तर आपल्याला पडायचं नाही, परंतु क्लास लावायचा तर कुणी लावला पाहिजे, कुठला कुठला क्लास हा विषयच येत नाही इथे.
yes yes
पण जे मार्गदर्शन जर घ्यायचं असेल किंवा विदाऊट मार्गदर्शन जर अभ्यास करायचा असेल, तुम्ही सांगितलं की तुम्ही कुठलाही क्लास न लावता अभ्यास केला, काय सांगाल मुलांना? कारण मुलं ब्लाइंडली कुठली तरी जाहिरात पाहतात आणि कुठल्या तरी क्लासला ॲडमिशन घेतात आणि त्यांना ते क्लास संपेपर्यंत एम पी एस सी किंवा यू पी एस सी काय हे कळूस तर तो क्लास संपून जातो.
yes
आणि अशी उदाहरणं आहेत. आणि त्यानंतर मुलं परत दुसरा क्लास लावण्याच्या मार्गावर पडतात, नाही आपल्याला हे याची गरज होती, आपण हे केलं पाहिजेत.
yes.
काय सांगाल तुम्ही?
निश्चितच हा चांगला प्रश्न आहे सर आणि मला अपेक्षा पण होती या प्रश्नाची. तर मला सांगायचं सर, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी स्वतःची ॲबिलिटी स्वतः आधी ओळखायला पाहिजे. आल्या आल्या क्षणी क्लास न लावता सुरुवातीला त्यांनी सहा महिने तरी वैयक्तिक स्वतःच्या अभ्यासाला वेळ द्यायला पाहिजे. मग नंतर त्यांनी ठरवलं पाहिजे की बाबा आपल्याला कुठला सब्जेक्ट अवघड जातो किंवा आपल्याला जमतंय का, आपल्याला म्हणजे एखादा स्पेसिफिक सब्जेक्ट जर अवघड जात असेल तर इंटिग्रेटेड बॅचेस लावण्यापेक्षा त्यांनी सब्जेक्ट वाईज बॅचेस सध्या अवेलेबल आहेत, ते केलं तरी काही चुकीचं नाही. पण मला वैयक्तिक वाटतं की बाबा आधी आपण एक वर्ष तरी, एक सहा महिने एक वर्ष तरी बेसिक स्वतःचा अभ्यास आपण करून घ्यायला पाहिजे, मग त्यानंतर आपण डिसाईड केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे क्लास लावताना त्याचं जाहिराती वगैरे त्यांचं म्हणजे इतर बॅनरबाजी वगैरे पाहून क्लास लावण्यापेक्षा तुमचे जे चांगले मित्र आहेत त्यांना विचारून तुम्ही त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
मी तरी म्हणजे कुठलाही क्लासेस वगैरे कुठलं केलेलं नाही आणि माझा वैयक्तिक अभ्यास मी सेल्फ केलेला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये सेल्फ अभ्यास नाईंटी नाईन पर्सेंट तुमचा लागतो. एक टक्का तुम्हाला फक्त ते गाईड करतील, तुम्हाला दिशा दाखवतील, तुम्हाला ॲक्च्युअली स्पर्धा परीक्षा काय आहे ते तुम्हाला ते दाखवत म्हणजे सांगतील पण चांगल्या प्रकारे. पण सेल्फ अभ्यास असल्याशिवाय तुम्हाला पोस्ट निघणार नाही एवढी मात्र खरी आहे.
अगदी अगदी बरोबर,
त्यामुळे स्वतःचा अभ्यास असणं गरजेचं आहे आपलं.
निश्चितच. कारण हे विद्यार्थ्यांनी, कारण हा प्रश्न का, ठीक आहे तुम्ही क्लास लावा, मार्गदर्शन घ्या, पण ते कुठल्या वेळी घ्यायचं हेही कळणं गरजेचं आहे. तुम्हाला एम पी एस सीचा सिलेबस कळायच्या आधीच जर तुमचा क्लास संपून जात असेल तर त्याला काही अर्थ नाही.
येस
निश्चितच आता तुम्ही दुसऱ्याच प्रयत्नात तुम्हाला तुम्ही एम पी एस सीतल्या मोठ्या पदावरती गेलात, कारण जी ड्रीम पोस्ट असते. कित्येक तुमचे मित्र असे असतील की ते अजूनही तुमच्यासोबत अभ्यास करतायत, म्हणजे त्यांना <coughs> ज्यांना पोस्ट मिळाली नाही ते अपयशी नसतात. कुणी एक मार्कने दोन मार्कने रिझल्ट जातो, फक्त ते इन झालेले नाहीत.
येस
किंवा कित्येक विद्यार्थी असे असतात की अभ्यास खूप असतो परंतु ते रिझल्टच्या जवळ येत नाहीत. काय नेमकं आता तुमच्यासोबत ते मित्र असतील किंवा इतर तुम्ही स्पर्धा परीक्षेतले कॅन्डिडेट पाहिले असतील, काय सांगाल तुम्ही कुठल्या चुका होतात विद्यार्थ्यांकडून की जेणेकरून ते रिझल्टच्या जवळ जात नाहीत?
सर, ॲक्च्युली एक दोन मार्कांनी जर त्यांचं प्रिलिम निघत नसेल किंवा एक दोन मार्कांनी त्यांची पोस्टनी हुलकावणी दिलं असेल तर ते अपयश मानता येणार नाही. थोडाफार काहीतरी आपलं म्हणजे लक्की फॅक्टर पण त्याच्यामध्ये असू शकतो. त्याच्यामुळं मला वाटतं की सर परत एकदा रिस्टार्ट करायचं. आपण ट्वेल्थ फेल पिक्चर तर आपण प्रत्येकाने पाहिलेला पाहिलेलंच आहे. त्यामुळे रिस्टार्ट करणं खूप गरजेचं आहे आणि परत एकदा आपण आपल्या अभ्यासाला लागलं पाहिजे चांगल्या प्रकारे. आपला अभ्यास तर बऱ्यापैकी झालेला असतो, त्याला परत रिकॅपिटलायझेशन करणं, तोच एक एफिशियन्सी मेंटेन करणं, वारंवार परत सराव करणं, आपली सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपली मानसिकता टिकवून ठेवणे खूप गरजेचं आहे. आपल्याला जर वाटत असेल की असेल की बाबा एक दोन मार्कांनीच गेलेला आहे आणि पुढच्या वेळी आपण निश्चितच चांगले मार्क मिळवू, तर निश्चितच आपण आपला अभ्यास देखील चांगला करावा लागतो, कारण डे बाय डे कॉम्पिटिशन वाढत आहे. त्यामुळे एक दोन मार्कांनी ज्यांचं पोस्ट गेलेली आहे किंवा ज्यांचं प्रिलिम निघत नसेल तर त्यांनी खचून न जाता परत जोमाने अभ्यासाला लागलं पाहिजे. आपल्या झालेल्या चुकांवरती त्यांनी काम करायला चालू केलं पाहिजे.
अगदी. आता <clears throat> भरपूर विद्यार्थी अभ्यास करतायत, काही नवीन आहेत काही जुने आहेत.
येस
मुख्य परीक्षेचा ज्यावेळेस अभ्यासाला आपल्याला सुरुवात करायची असते त्यावेळेस बरेच कॅन्डिडेट असे असतात की पूर्वपरीक्षा पास होतात, परंतु मुख्य परीक्षेचा ज्यावेळेस अभ्यास करताना जसं तुम्ही सांगितलं की मला मुख्य परीक्षेला वेळ कमी पडला, आता तुमच्याच अनुभवावरून तुम्ही काय सांगाल की मुख्य परीक्षेचा अभ्यास आधी केला पाहिजे की पूर्वपरीक्षेचा?
येस सर, मी पण सुरुवातीला अभ्यास करताना त्या दोन गोष्टीबाबत मी म्हणजे त्याच्याबाबत मी कन्फ्यूज होतो की मला आधी काय करायचं आहे. नंतर मी माझ्या एका मित्राशी चर्चा केल्यावर मला कळलं की बाबा काही सब्जेक्ट्स असे आहेत जे कॉमन आहेत दोन्हीला, त्याच्यामुळं निश्चितच सुरुवातीला अभ्यास करताना आपण कॉमन सब्जेक्टवरती जास्ती भर द्यायला पाहिजे. जर प्रिलिमही जवळ नसेल आणि मेन्सही जवळ नसेल तर कॉमन सब्जेक्ट आपण आधीच चांगलं करून घ्यायला पाहिजे, जसे की core polity, core history, core geography, त्या गोष्टी आपण एकदा नीटली करून ठेवल्यावर त्याचा दोन्हीला फायदा होणार आहे आपल्याला. आणि जर प्रिलिम दोन तीन महिन्यावरती आला असेल तर तेव्हा करंट सायन्स, त्यानंतर प्राच ॲनिसेंट अँड मेडिवल हिस्ट्री म्हणा, यासारख्या सब्जेक्टला देखील आपल्या अभ्यासात आपण वेळ देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे पूर्ण आधी मेन्स करून नंतर प्रिलिम करणं मला तरी थोडंसं म्हणजे बरोबर नाही वाटत एवढं, कारण प्रिलिम पास होणं हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे स्पर्धा परीक्षेमधला. त्याच्यामुळं मेन्सचा एक फिफ्टी पर्सेंट सिलेबस आपण करून घ्यायला पाहिजे सुरुवातीला, जे की कॉमन आहे. आणि नंतर प्रिलिमला तीन महिने, दोन अडीच महिने वगैरे असताना आपण प्रिलिमचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं.
आपण बऱ्याच वेळा बोलतो की पूर्व परीक्षेवरती जास्त बोलत असतो आपण. काय मुख्य परीक्षेची ज्यावेळेस तुम्ही तयारी करत होते, कशी सुरुवात होती आणि कशा पद्धतीने त्याची तयारी करत होते तुम्ही?
मुख्य परीक्षेचा एक महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की सिलेबस खूप वास्ट आहे. सोपं आहे, I mean म्हणजे सिलेबस वास्ट असलं तरी आपल्या नोन सिलेबस आहेत बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये मला वाटतं जी एस फोरमधला फक्त टेक्निकल जो असतो तोच तेवढा आपल्याला प्रिलिमला नस म्हणजे नव्हता, तेवढा नसेल I think. बाकीचे सब्जेक्ट तर आपल्याला नोन आहे, जे की आपण वाचलेले आहे. त्याच्यामुळे त्याचं प्रॉपरली प्लॅनिंग करणं गरजेचं आहे की आपल्याला किती महिने आहेत अभ्यासाला, त्याचं नियोजन केलं पाहिजे आपण. सुरुवातीच्या महिन्याला आपल्याला आपल्याला काय वाचायचं आहे, नेक्स्ट महिन्याला काय वाचायचं आहे आणि शेवटच्या दिवसाचं आपलं रिव्हिजन प्लॅन कसं असणार आहे. आणि आप आपल्याला एखादा सब्जेक्ट जर अवघड जात असेल तर कदाचित एखादा चांगला क्लास असेल तर तुम्ही करून घेऊ शकता, पण आपल्याला वेळेचं भान असायला पाहिजे की आपल्याकडं किती वेळ आहे त्यासाठी. त्यानंतर त्याचे वारंवार त्याचे दोन हजार पंधरापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत, चोवीसपर्यंत I think तेवीसपर्यंत त्याचे पेपर्स आपण सॉल्व्ह केलं पाहिजे. त्यानंतर ना एखादा चांगलं टेस्ट सिरीज तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय, सिलेबस कव्हर केलं पाहिजे, त्याचं मल्टिपल टाईम आपण रिव्हिजन करायला पाहिजे. त्यानंतर ना सोबतच त्याचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर देखील आपण प्रॉपरली सॉल्व्ह केलं पाहिजे. या तीन गोष्टी मेनसाठी खूप गरजेच्या आहेत असं मला वाटतं.
काय वाटतं आता रिझल्ट लागला आहे, म्हणजे रिझल्ट येणं बाकी आहे, परंतु निवड यादी लागली, तुम्ही डेप्युटी कलेक्टर झाल्यात जमा आहात, काय फिलिंग?
नाही सर, ॲक्च्युली तसं म्हणजे भारीच वाटणार आहे, पण मी
पण रिझल्ट म्हणजे निवड यादीचा आधी आणि निवड यादीनंतर काय बदल जाणवतो?
बदल म्हणजे खूप लोकांचे मेसेजेस, कॉल, त्यानंतरनं अभिनंदन पर शुभेच्छा खूप लोकांचे येत आहेत आणि खूप लोक जोडले गेलेले आहेत. त्याचा एक आनंद पण वाटतो की इतका दिवस आपण थोडंसं आयसोलेट होतो, तर म्हणजे परत आपण म्हणजे समाजाचा एक चांगल्या प्रकारे आपण भाग बनलेला आहोत. आणि रिझल्ट नंतर प्रत्येकांनाच आनंद वाटतो. मला देखील खूप आनंद झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अति आनंद झाला कारण मी टॉप टेनमध्ये आलो. मला वाटलं की बाबा थोडासा कमी रँक येईल असं वाटलं होता, पोरांना पण चांगले चांगले स्कोर असल्यामुळं, पण खूप छान.
इंटरव्ह्यूला किती मार्क होते?
इंटरव्ह्यूला सर मला सिक्स्टी टू मार्क होते.
बरं, चांगले होते निश्चितच.
येस
काय इंटरव्ह्यूची काही विशेष विशेष तयारी केली होती?
सर, इंटरव्ह्यूसाठी विशेष तयारी मी केली होती, कारण इंटरव्ह्यू मेन्सनंतर इंटरव्ह्यूला खूप टाईम स्पॅन होता. तरी देखील मी माझा चांगल्या प्रकारे अभ्यास केला होता. माझं जे काही बेसिक प्रोफाईल आहे ते चांगलं करून घेतलं होतं. त्यानंतर माझं जॉब प्रोफाईल मी चांगल्या प्रकारे थोडंसं व्यवस्थित परत एकदा जे काही बारकावे आहेत जे आतापर्यंत मी काम करत होतो त्याचा प्रॉपर प्रॉपरली अभ्यास करून घेतला. त्यानंतर करंटचा अभ्यास देखील चांगल्या प्रकारे करून घेतला होतो, करंटमध्ये काय चालू आहे. त्यानंतर माझे बेसिक एटिकेटीजवरती देखील मी खूप काम केलेलं होतं, त्याच्यामुळे चांगले मार्क देखील इंटरव्ह्यूला मला आले.
निश्चितच, कारण तुमचा एकंदरीत खरं तर कित्येक विद्यार्थी आहेत की तुमच्यासोबत जे इंटरव्ह्यू होते त्यांच्याकडे दोन दोन तीन तीन पोस्ट होत्या आणि तुमचं तसं पाहिलं तर तो पहिलाच इंटरव्ह्यू होता.
येस येस
पहिल्या इंटरव्ह्यूला अशी भीती नाही वाटली?
सर, सुरुवातीला थोडा म्हणजे मॉक वगैरे देताना थोडी भीती वाटली की मला म्हणजे चांगल्या प्रकारे फेस करता येईल का. दोन ते तीन mock interview दिल्यानंतर मला कळलं होतं की बाबा माझा इंटरव्ह्यू एका लेवलपर्यंत चांगला आहे, म्हणजे मी चांगल्या प्रकारे बोलू शकतो. त्याच्यामुळं तिथं आतमध्ये गेल्यावर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मला भीतीच म्हणजे वाटली नाही खरं सांगायचं तर. थोडा वाटला की बाबा पॅनल वाघ सरांचा होता, त्याच्यामुळं थोडं वाटलं की बाबा कशा पद्धतीने इंटरव्ह्यू जाईल, पण तिथं गेल्यावर एक एक मिनिटमध्ये मी नॉर्मल झालो, मग बऱ्यापैकी चांगला इंटरव्ह्यू माझा गेला.
निश्चितच. एकंदरीत खरं तर तुम्ही पोस्टामध्ये जॉब करत असताना अभ्यास केला, ते एवढं सोपं नाही, कारण त्या सुट्ट्या मॅनेज करणं, त्याच्यातून वेळ काढणं आणि तीन वर्ष तुम्ही जॉब केला ना, या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही दुसऱ्या प्रयत्नात डायरेक्ट उपजिल्हाधिकारीपदी तुमची निवड होते.
येस yes
म्हणजे कुठल्याही मधला मधले सगळे टप्पे <laughs> तुम्ही सोडून highest पदावरती तुमची जी काही ड्रीम पोस्ट होती त्या पोस्टवरती गेलात.
yes
निश्चितच भविष्यामध्ये तुम्ही कमी वयामध्ये उपजिल्हाधिकारी होत आहे, तुम्हाला भरपूर काळ भेटणार आहे समाजाची सेवा करण्यासाठी, कामं करण्यासाठी आणि खूप दूरपर्यंत तुम्ही तुमचा यशाचा आलेख घेऊन जाल. निश्चितच आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि तुमचं जे काय अभ्यास पद्धती असेल आणि बहुमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
thank you.